छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी अंतर्माली सराटीत घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट कालच्या जरांगे यांच्या आरोपानंतर आज भुमरे जरांगे यांच्या भेटीला छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दहा वाजेच्या सुमारास सुमारा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत ही भेट झाली काल जरांगे यांनी अंतरवाली सराटी इथं पत्रकार परिषदेत सत्तारानी भुमरे यांना उद्देशून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इशारा दिला होता संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी कोणताही दगापटका मराठ्यांशी करू नये मुख्यमंत्र्यांचे कान फुंकू नये अन्यथा परिणाम वाईट होतील असं जरांगे म्हणाले होते दरम्यान आज जरांगे आणि भुमरे यांच्या चाळीस मिनिटं चर्चा झाली जरांगी यांची भेट मी नेहमीच घेतो त्यांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी उद्या चर्चा करणार असल्याचं भुमरे म्हणाल्यात तर मराठा समाजाच्या मागण्यांबाबत कोणताही दगाफटका होणार नाही असं आश्वासन भुमरे यांनी मला दिल्याचं जरांगे म्हणाले भेट घेतलेली आहे काय नेमकी चर्चा झाली मनोज दादाची भेट मी आज नाही नेहमीच घेतो असं काही नाही आजच आलो म्हणून याच्या आधी मी उपोजिशनला बसले नव्हते त्यावेळेस मी भेटत होतो आज मी भेटायला आलो नेहमी भेटतो म्हणून त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं ह्याने पण मनोज जे काही आपल्याला उपयोग केले किंवा के मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजांना काल बाहेर गेलेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतो उद्या मुख्यमंत्री येणार आहे मुख्यमंत्र्यांच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळवून या सगळ्या आम्ही करतो साहेब कुठेतरी हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे अशा काही बातम्या येतात लागू करून नाही नाही लागू करणारे लवकर हे मुख्यमंत्रीच सांगते मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री आहे हे तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील पण मला वाटतं कुठल्या ना कुठेतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं हां दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडून तुम्ही काही बोललात का नाही नाही आता चर्चा आमची नेहमीच होत असते मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची माझी चर्चा ही नेहमी होत असती काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण हे मला वाटतं मनोज दादाने सांगितलं की सतरा तारीख ही मराठवाडा संग्राम दिन आहे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या उद्या तर विजयाची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी खाणार टाकून एक वर्षापासून हे आंदोलन सुरळीत न्यायासाठी आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट सह सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सगळ्या सोयरीची अंमलबाजवली दोन हजार चारचा जी आणि ज्याची कोणबी नोंद मिळाली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला कुणी प्रमाणपत्र देणे दोन हजार चारचा जी आर सुद्धा काही दुरुस्त करा प्रमाणपत्र द्यायचे वाटप बंद आहे मग ही, ही समाजाशी दगाफटका होता कामाने कारण हा समाज खूप दिवसाचा लढतोय पण आता त्यांनी सांगितलेच की आम्ही त्याच्यावर काम करतोय काम करणार आहेत पण काही काही असे असते ना बघा लयच कंड असतो त्यांना प्रसिद्धी काहीतरी कुठं गाठ वा पसरून द्यायची काहीतरी नावं ही करायची आणि त्यांना गुंडाळायचा प्रयत्न करायचा त्याचा असे काही काही खूप मोठे सिनियर अभ्यासक काही महागुरु असल्यासारखे येते दे, देशाच्या बाहेरचे असे हे करते चार पाच पुस्तकं ते गुन्हे हातात ते दाखवायचं फक्त पुरा आयुष्य गेलं काय करता नाही आलं दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसरले नाही का, का, का होई काय काय काही करता येत नाही त्यांना माझं फक्त त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाशी होऊ होऊन आणि होणार नाही असं मामा आताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं की होणार नाही आणि आमची तेवढीच इच्छा आहे बस काय विचार नाही की माझ्या सुद्धा का करू नको एक वर्षापासून गोरगरीब समाज लोक तुम्ही गोरगरिबीतून आलेली सगळे त्यांचं कल्याण व्हावं हीच अपेक्षा मराठा आणि कुंडी या राज्यातला एकच हे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन ती नाही घ्यायला लागू का